नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mahaexampointच्या या लाईव्हचे सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 18 ते 25 नोव्हेंबर या दरम्यान घडलेल्या सर्व चालू घडामोडीविषयी आपण माहिती करून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये जे काही महत्त्वपूर्ण घटना झालेल्या आहेत 18 ते 25 नोव्हेंबर दरम्यान याची आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, कारण का यामधला प्रत्येक प्रश्न हा परीक्षेच्या दृष्टिकोनाने इम्पॉर्टंट आहे, कारण का परीक्षेमध्ये जास्तीत जास्त हे क्वेश्चन्स करंट अफेअर्सच विचारले जातात. म्हणून करंट अफेअर्सविषयी आपल्याला अपडेट राहणं हे खूप महत्त्वाचं असतं मित्रांनो, म्हणून व्हिडिओ काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपल्या आजच्या करंट अफेअर्सच्या सिरीजमधला पहिला क्वेश्चन असा आहे, शाल्य आणि शालक्य या शब्दाशी संबंधित काय आहे? तर याचं जे आन्सर आहे ते आहे ए, आयुर्वेदात पदव्युत्तर शिक्षणाचे प्रवाह हे शाल्य आणि शालक्य या शब्दाशी संबंधित आहे. तर हे सर्व जे आहे ते वीकेंड एक्सप्रेसमधले आहेत आपल्या आजच्या सेशनमधले, जे की 18 ते 25 नोव्हेंबर दरम्यान घडलेले हे सर्व काही घटनाक्रम आहे मित्रांनो. म्हणून येणारी जी तुमची कोणती बी एक्झाम असो त्या एक्झाममध्ये करंट अफेअर्सवर बहुतांशी प्रश्न हे 100% विचारले जातात. म्हणून आमचा वीकेंड एक्सप्रेसचा तुम्ही व्हिडिओ जरूर पाहत जा, कारण का आम्ही त्यामध्ये फक्त जे वीकेंडच्या दरम्यान घडलेले महत्त्वपूर्ण घटनांचाच आम्ही अभ्यास करून त्याच्यावर प्रश्न तयार करून तुम्हाला ते देत असतो. तर मित्रांनो, आपला दुसरा क्वेश्चन असा आहे, कॅन्चल आयलँड कोठे आहे? तर याचं जे आन्सर आहे ते आहे डी, नंदुरबार. नंदुरबार येथे कॅन्चल आयलँड आहे. तिसरा क्वेश्चन असा आहे की चांग 1 चंद्र अभियान कोणत्या अंतराळ संस्थेशी संबंधित आहे? तर याचं जे आन्सर आहे ते आहे सी, चीन. चीनने चांग 1 हे अंतराळ स्पेसमध्ये पाठवण्यासाठी तयार केलेलं आहे. तर आपला चौथा क्वेश्चन असा आहे, 2023मध्ये कोणता देश G20 leader समितीचे आयोजन करणार आहे? तर याचा आन्सर आहे ते आहे बी, भारत. भारत हा देश 2023मध्ये G20 leadership समितीचे आयोजन करणार आहे. पुन्हा यानंतरचा क्वेश्चन आहे, माउंट व्हेसियस कोठे आहे? तर याचा आन्सर आहे ए, इटली येथे माउंट व्हेसियस आहे. तर आपला सहावा क्वेश्चन, राष्ट्रीय आपत्कालीन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कोण असतात? तर याचं जे आन्सर आहे ते आहे डी, कॅबिनेटचे सचिव हे राष्ट्रीय आपत्कालीन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष असतात. तर सातवा क्वेश्चन असा आहे की लंडनमध्ये ATP tour finals tennis कोण जिंकलं किंवा कोणी जिंकला असा क्वेश्चन आहे. तर याचं जे आन्सर आहे ते आहे मित्रांनो सी, डॅनियल मदवेदेव यांनी लंडन येथील ATP tour finals tennis जिंकलेला आहे.
तर आपला आठवा क्वेश्चन असा आहे की खालीलपैकी कोणते विमान सुरक्षा जागरूकता सप्ताह 2020 23 ते 27 नोव्हेंबर 2020 साजरा करीत आहे? याचा आन्सर आहे मित्रांनो ए, विमानतळ प्राधिकरण AAI हे 23 ते 27 नोव्हेंबर 2020 दरम्यान विमान सुरक्षा जागरूकता सप्ताह साजरे करत आहे. तर नवा क्वेश्चन असा आहे, कोणत्या देशामध्ये उमंग ॲप्लिकेशनची आंतरराष्ट्रीय आवृत्ती सुरू केली गेली नाही? तर याचा आन्सर आहे बी, जपान. जपान या देशामध्ये उमंग ॲप्लिकेशनची आंतरराष्ट्रीय आवृत्ती सुरू केली गेली नाही. तर 10वा क्वेश्चन असा आहे, अलीकडे कोणत्या देशाने APEC समितीचे आयोजन केले होते? तर याचा आन्सर आहे बी, मलेशिया. मलेशिया या देशाने मागील जे घडलेल्या ACPE समितीचे आयोजन केले होते. तर 11वा क्वेश्चन असा आहे, पुढीलपैकी कोणत्या अंतराळ संघटनेने पृथ्वीच्या समुद्र पातळीवरील वाढीचा मोगाव घेण्यासाठी सेंटिनेल उपग्रह प्रक्षेपित केला आहे? तर याचा आन्सर आहे डी, नासा. नासाने पृथ्वीच्या समुद्र पातळीवरील वाढीचा मोगाव मोजमाप करण्यासाठी जे घेण्यात आलेलं ते सेंटिमेंटल उपग्रह प्रक्षेपित केला होता. तर 12वा क्वेश्चन असा आहे, 15व्या G20 शिखर परिषदेची थीम काय आहे? तर याचा आन्सर आहे सी, सर्वांसाठी 21व्या शतकाच्या संधीची जाणीव. म्हणजे सर्वांना संधी देण्यासाठी जी 15वी G20 शिखर थीम आहे, G20ची थीम आहे ती आहे की सर्वांसाठी समान संधी असावी 21व्या शतकात. तर 13वा क्वेश्चन असा आहे, MITMX 20 कोठे झाले? तर याचा आन्सर आहे बी, अंदमान निकोबार. अंदमान समुद्र जे आहे तिथं SITMX हे 20 झाले. तर 14वा क्वेश्चन असा आहे की भारतात प्रथमच विलो वॉर्लर कोठे दिसला? तर याचा आन्सर आहे बी, केरळ. बी, केरळ येथे भारतात प्रथमच विलो वॉर्लर दिसला. तर 15वा क्वेश्चन असा आहे, सर्वात प्राचीन ज्ञात मानवनिर्मित नॅनो स्ट्रक्चर्स कोठे सापडले? तर याचा आन्सर आहे ए, तामिळनाडू. तामिळनाडू येथे सर्वात प्राचीन मानवनिर्मित नॅनो स्ट्रक्चर्स सापडले आहेत. तर 16वा क्वेश्चन असा आहे की खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाने देशातील कट्टरपंथीकरणाची स्थिती या संशोधन अभ्यासाला मान्यता दिली आहे? तर याचा आन्सर आहे डी, गृह मंत्रालय. गृह मंत्रालयाने कट्टरपंथीकरणाची स्थिती या संशोधन अभ्यासाला मान्यता दिली आहे. तर आपला 17वा क्वेश्चन आहे, पुढीलपैकी कोणता चेरी ब्लॉसम्स उत्सव भारतात आयोजित करतो? तर याचा आन्सर आहे सी, शिलाँग. शिलाँग हा चेरी ब्लॉसम्सचा उत्सव भारतात आयोजित करतो. तर आपला 18वा क्वेश्चन, 80व्या अखिल भारतीय पीठासीन अधिकारी परिषद AIPCC कोठे आयोजित केला जाणार आहे? तर याचा आन्सर आहे बी, गुजरात. गुजरात येथे भारतीय पीठासीन अधिकारी परिषद हे आयोजित केलं जाणार आहे 80वं. तर 19वा क्वेश्चन, जॉक्सो तंत्रज्ञान खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर याचा आन्सर आहे ए, पिण्याचे पाणी आणि स्वच्छता या संबंधित जॅक्सो तंत्रज्ञान आहे.
तर आपला 20वा क्वेश्चन असा आहे, रोडिडोमायसेस फायलोस्टडिडिस खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर याचा आन्सर जे आहे ते आहे डी, एक मशरूम प्रजाती याच्याशी संबंधित आहे. तर 21वा क्वेश्चन असे, खालीलपैकी कोणत्या देशाने संयुक्तपणे रुपे कार्ड फेज 2 भारतासह सुरू केले? तर याचं जे आन्सर आहे ते आहे सी, भूतान. भूतानने रुपे कार्डचं फेज 2 जे आहे ते भारतासोबत सुरू केलेले आहे संयुक्तपणे. तर 22वा क्वेश्चन असा आहे की सॅट पुढाकार कशाशी संबंधित आहे? तर याचा आन्सर आहे बी, संकुचित जैव गॅस उत्पादन या संबंधित सॅट पुढाकार आहे. पुन्हा यानंतरचा क्वेश्चन 23वा क्वेश्चन असा आहे की आंतरसंसदीय संघटनेचे बाह्य लेखा परीक्षक म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर याचा आन्सर जे आहे ते आहे डी, गिरीशचंद्र मुर्मू यांची आंतरसंसदीय संघटनेच्या बाह्य लेख परीक्षक म्हणून निवड झाली आहे. तर आपला 24वा क्वेश्चन, कोणत्या राज्याने महाआवास योजना सुरू केली आहे? तर याचा आन्सर आहे ए, महाराष्ट्र. महाराष्ट्र शासनाने महाआवास योजना सुरू केलेली आहे. येणाऱ्या तुमच्या पोस्टमॅन, मेलगार्ड किंवा MTS परीक्षेमध्ये 100% प्रश्न येऊ शकतो, कारण का ही योजना नुकतीच 21 नोव्हेंबर 2020 रोजी सुरू केलेली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी 21 नोव्हेंबर 2020 रोजी महाआवास योजना सुरू केली. महत्त्वाचं म्हणजे की 100 दिवसामध्ये 82 लाख ग्रामीण घरे बांधणे ह्या प्रकल्पाचा उद्देश आहे, 100 दिवसात फक्त. तर आपला 25वा क्वेश्चन असा आहे की मोहंती पॅनल खालीलपैकी कोणत्याशी संबंधित आहे? तर याचा आन्सर आहे बी, मोठ्या कॉर्पोरेट घरांना बँक परवाना, म्हणजे त्यांना लोन काढून देणं याच्याशी संबंधित आहे मोहिती पॅनल. तर 26वा क्वेश्चन असा आहे की जागतिक राष्ट्रीय कॅडेट कॉर्पोरेशन NCC मधील सर्वात मोठ्या गणवेशातील युवा संघटनेचा वाढता दिवस कधी साजरा केला जातो? तर याचे आन्सर आहे सी, 22 नोव्हेंबर 2020 रोजी NCCचा सर्वात मोठ्या गणवेशातील युवा संघटनेचा दिवस साजरा केला जातो, तो म्हणजे 22 नोव्हेंबर 2020, म्हणजे 22 नोव्हेंबर. तर 27वा क्वेश्चन असा आहे की भारतातील पहिले मॉस गार्डन कोणत्या राज्यात उघडले जाणार आहे? तर याचं जे आन्सर आहे ते आहे डी, उत्तराखंड. उत्तराखंडमध्ये भारतातील पहिले मॉस गार्डन उघडण्यात येणार आहे. तर 28वा क्वेश्चन आहे की आवास दिवा खालीलपैकी कोणत्या योजनेच्या स्मरणात साजरा केला जातो? तर याचा आन्सर आहे ए, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. याच्या मार्फत याच्या स्मरणामध्ये आवास दिवा योजना राबवण्यात येते. तर 2020 पर्यंत, 2022 पर्यंत सर्वांसाठी घर बांधणी करण्याचा उद्देश असलेल्या ग्रामीण आवास योजना प्रधानमंत्री आवास योजना च्या शुभारंभा प्रसंगी 22 नोव्हेंबरपर्यंत दरवर्षी दरवर्षी 20 नोव्हेंबर हा दिवस आवास दिवा म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 20 नोव्हेंबर 2016 रोजी उत्तर प्रदेशातील आग्रा येथे ही योजना सुरू केली होती. तर कोणती योजना आहे? तर प्रधानमंत्री जे ग्रामीण आवास योजना आहे ती योजना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 20 नोव्हेंबर 2016 रोजी उत्तर प्रदेशातील आग्रा येथे ही सुरू केली होती. तर 29वा क्वेश्चन असा आहे की उमंग ॲपमधील उमंग म्हणजे काय? तर याचा आन्सर आहे सी, नवीन युग शासनाचे युनिफाईड मोबाईल अनुप्रयोग. उमंगचा जो अर्थ बनतो तो असा आहे की नवीन युगा शासनाचा युनिफाईड मोबाईल अनुप्रयोग. तर 30वा क्वेश्चन असा आहे की 2005 पासून भारत थायलंड समन्वयित पेट्रोल इंडो थाई कॉपरेट किती वेळा घेण्यात आले आहे? तर याचा आन्सर आहे बी, दोनदा घेण्यात आले. तर 18 ते 20 नोव्हेंबर 2020 पर्यंत भारत थायलंड समन्वयित पेट्रोलिंगची 30वी आवर्ती भारतीय नौदल आणि रॉयल थाई नेव्ही यांच्यात झाली. कॉर्पोरेटमध्ये स्वदेशी निर्मित मिसाईल कॉर्वेट आणि थायलंड शिप क्रॉबरी दोरियार मेट्रोटाईम पेट्रोल एअरक्राफ्ट, भारतीय नौदल जहाज करमुक याच्यासह चाओफ्रिया क्लास फ्रिगेट या दोन्हीमध्ये नौदलाने भाग घेतला. तर 31वा क्वेश्चन असा आहे की पेट्रोलियम व नैसर्गिक वायू व स्टील मंत्रालयाने ऑइल इंडिया लिमिटेडची भूकंप सर्वेक्षण सुरू केली आहे, तर ती कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ती आहे सी, ओडिसा. ओडिसा राज्यामध्ये सुरू केलेली आहे, जी की पेट्रोलियम व नैसर्गिक वायू व स्टील मंत्रालयाने ऑल इंडिया लिमिटेडची भूकंप सर्वेक्षण यंत्रणा सुरू केलेली आहे. त्यानंतर 32वा क्वेश्चन असा आहे, सन 2020चा बुकर पुरस्कार कोणाला मिळाला? तर याचा आन्सर आहे डी, डगलस स्टुअर्ट यांना सन 2020चा बुकर पुरस्कार मिळाला. तर 33वा क्वेश्चन असा आहे की पुढीलपैकी कोणत्या देशाचे अध्यक्ष रामनाथ कोविंद यांनी प्रमाणपत्र स्वीकारलेलं आहे, की कोणत्या देशाचं प्रमाणपत्र स्वीकारलेलं आहे रामनाथ कोविंद यांनी, जे की भारताचे राष्ट्रपती आहेत? तर याचा आन्सर आहे ए, ताजिकिस्तान. ताजिकिस्तानचे जे प्रमाणपत्र आहे ते भारताचे राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी स्वीकारलेलं आहे. तर 34वा क्वेश्चन असा आहे की वर्ल्ड वाईड रेडिओ नेव्हिगेशन सिस्टमचा घटक म्हणून खालीलपैकी कोणाला स्वीकारले गेलेले आहे? तर याचा आन्सर आहे बी, IRNSS. तर IRNSS म्हणजे काय? तर national regional navigation satellite system आहे. तर 35वा क्वेश्चन, राष्ट्रीय नवजात सप्ताह 2020चे थीम काय आहे? तर याचा आन्सर आहे सी, प्रत्येक आरोग्य सुविधेत आणि सर्वत्र प्रत्येक नवजात मुलांसाठी गुणवत्ता, इक्विटी, मोठेपणा आणि जी समानता आहे ते राष्ट्रीय नवजात सप्ताह 2020चे थीम आहे.
तर 36वा क्वेश्चन असा आहे, Delhi Ghaziabad Meerut regional rapid transit system RRTS प्रकल्पासाठी कोणत्या बँकेने डॉलरची सही केली आहे? तर याचा आन्सर आहे डी, नवीन विकास बँक. या बँकेने Delhi Ghaziabad Meerut regional rapid transit system यासाठी सही केलेली आहे, जे की डॉलर्सच्या माध्यमातून असेल यांच्या विकासासाठी. तर 37वा क्वेश्चन असा आहे की अलीकडे कोणत्या देशाने प्रथमच भारताबाहेर शिखर परिषद घेतली होती? तर याचा आन्सर आहे ए, लेक्सबर्ग. लेक्सबर्ग याने प्रथमच भारताबरोबर शिखर परिषद घेतली होती. तर याचं स्पष्टीकरण असं आहे की नरेंद्र मोदी पंतप्रधान आणि लेक्सबर्गचे ग्रँड डिचेज पंतप्रधान झेविएटर बेटले यांनी प्रथमच भारत लेक्सबर्ग व्हर्च्युअल समिट आयोजित केली. तर 1948मध्ये मुत्सुदी संबंध प्रस्थापित झाल्यापासून दोन्ही देशामध्ये 7 दशकाहून अधिक काळ मैत्रीपूर्ण संबंध आहेत. लेक्झमबर्ग बेल्जियम, फ्रान्स आणि जर्मनीने वेढलेला हा एक युरोपियन देश आहे. तर मित्रांनो, आता इथं तुम्हाला आणखीन एक याच्यामध्ये प्रश्न निर्माण होईल की जे लेक्सबर्गचे जे प्रधानमंत्री आहेत त्यांचं नाव काय आहे? तर लेक्सबर्गचे जे प्रधानमंत्री आहेत ते आहे झोवियर बेटले, हे लेक्सबर्गचे प्रधानमंत्री आहेत. तर 38वा क्वेश्चन असा आहे की अलीकडे काकाटिया यांच्या अपूर्ण भव्य मंदिराचे स्ट्रक्चरल अवशेष डॅश डॅशमध्ये सापडले आहेत. तर याचं जे आन्सर आहे ते आहे बी, तेलंगणा. तेलंगणामध्ये काकाटियाचे अपूर्ण भव्य मंदिराचे स्ट्रक्चरल अवशेष सापडलेले आहेत. तर 39वा क्वेश्चन असा आहे की जागतिक मत्स्यपालन दिन 2020 दरवर्षी कधी साजरा केला जातो? तर याचं जे आन्सर आहे ते आहे डी, नोव्हेंबर महिन्यामध्ये साजरा केला जातो. तर 40वा क्वेश्चन असा आहे की खालीलपैकी कोणाकडून ANNDA new business digital application सुरू केले गेले आहे? तर याचा आन्सर आहे ते आहे D, LIC of India. LIC कडून ANNDA new business हे डिजिटल ॲप्लिकेशन सुरू केले गेलेले आहे. तर याचं स्पष्टीकरण असं आहे की AINDA LIC of इंडियाने एक नवीन व्यवसाय डिजिटल अनुप्रयोग लॉन्च केला आहे. अनुप्रयोगाद्वारे एजंट ग्राहकांना शारीरिकरित्या न भेटताही पॉलिसी पूर्ण करण्याचा सक्षम करेल. तर याचा अर्थ असा आहे की आता शारीरिकरित्या म्हणजे फिजिकली तिथे जाऊन जाण्याची काय गरज नाही, तुम्ही आता ऑनलाईन मार्फत बी तुमची पॉलिसीज वगैरे काढू शकता. LIC या विभागाने जे ANNDA हे न्यू बिझनेस डिजिटल ॲप्लिकेशन तयार केलं आहे, त्यामार्फत तुम्ही घरबसल्या LICची सर्व सुविधा घेऊ शकता. तर 41वा क्वेश्चन आहे, ग्लोबल लाचखोरी जोखीम मॅट्रिक्समध्ये भारताचा क्रमांक काय आहे? तर याचा आन्सर आहे ते आहे डी, 77. भारताचा जो क्रमांक आहे तो आहे 77वा ग्लोबल लाचखोरी जोखीम मॅट्रिक्समध्ये. तर 42वा क्वेश्चन असा आहे की पुढीलपैकी कोणत्या मंत्रालयाने सफाई मित्र सुरक्षा आव्हान सुरू केले? तर याचा आन्सर आहे सी, गृहनिर्माण व शहरी व्यवहार मंत्रालयाने पुढीलपैकी सफाई मित्र सुरक्षा आव्हान सुरू केले.
तर 43वा क्वेश्चन असा आहे की रिपब्लिकन एथिक खंड तिसरा हे पुस्तक डॅश डॅशच्या निवडलेल्या भाषणाचा संग्रह आहे. तर याचं जे आन्सर आहे ते आहे बी, श्री रामनाथ कोविंद यांच्या या भाषणाचा संग्रह आहे, जे की रिपब्लिकन एथिक खंड तिसरा. तर आपला 44वा क्वेश्चन असा आहे की प्रोजेक्ट किरण डॅश डॅशशी संबंधित आहे. तर याचा आन्सर आहे ए, महिला उद्योजक. प्रोजेक्ट किरण जे आहे तो महिला उद्योजक यांच्याशी संबंधित आहे. तर 45वा क्वेश्चन असा आहे, मोल्दोव्हाच्या पहिल्या महिला अध्यक्ष कोण आहेत? तर याचं जे आन्सर आहे ते आहे सी, मोया सोंडू हे मोल्दोव्याच्या पहिल्या महिला अध्यक्ष आहेत. कोण आहेत? तर यासोबत असाही प्रश्न पडतो. तर 46वा क्वेश्चन असा आहे की PMFME योजना डॅश डॅश अंतर्गत येते. तर याचा आन्सर आहे ए, अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालय यांच्या अंतर्गत PMFME योजना येते. तर 47वा क्वेश्चन असा आहे की GIS one district and product भारताचा डिजिटल नकाशा खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाने सुरू केला आहे? जे की ODOP हा तो नकाशा आहे. तो नकाशा कोण तयार केला आहे? तर तो आहे अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालयाने तयार केलेला आहे. सी नंबर ह्याचा आन्सर आहे. तर दरवर्षी जागतिक तत्वज्ञान दिन कधी साजरा केला जातो? तर याचा ऑप्शन आहे, आन्सर आहे ते डी, नोव्हेंबरचा तिसरा गुरुवार हा दरवर्षी जागतिक तत्वज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. तर 49वा क्वेश्चन असा आहे की जागतिक शौचालय दिवस 2020चे थीम काय आहे? तर याचा आन्सर आहे डी, शाश्वत स्वच्छता आणि हवामान बदल हे जागतिक शौचालय दिवस 2020चे थीम आहे. तर 50वा क्वेश्चन असा आहे की मत्स्य व्यवसायातील पर्वतीय आणि ईशान्य राज्य या श्रेणीतील कोणत्या राज्यात सर्वोत्कृष्ट राज्य पुरस्कार मिळवला आहे? तर याचा आन्सर जे आहे ते आहे ए, आसाम. आसाम राज्याने मत्स्य व्यवसायातील पर्वतीय आणि ईशान्य राज्य या श्रेणीतील सर्वोत्कृष्ट राज्य म्हणून पुरस्कार मिळवलेला आहे. तर 51वा क्वेश्चन असा आहे की खालीलपैकी मायक्रोवेव्ह शस्त्रे चीनची कोणती चीनची आहेत? तर याचा आन्सर जे आहे ते आहे बी, पॉली WB-1 हे जे चीनचं मायक्रोवेव्ह शस्त्र आहे. तर 52वा क्वेश्चन असा आहे की वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने स्मार्ट सिटीसाठी ॲग्रेनी रँडमसाठी निवडलेल्या 4 भारतीय शहरापैकी खालील कोणते शहर नाही? तर याचं जे आन्सर आहे ते आहे सी, चेन्नई. चेन्नई हे शहर नाही की जे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने निवड केलेले नाही. तर बाकी बेंगलोर, इंदूर, फरीदाबाद हे सर्व शहर ते निवडलेले आहेत. तर कोणत्या देशात चापरे विषाणूचा उद्रेक होत आहे? तर याचा आन्सर जे आहे ते आहे बी, बोलिव्हिया. बोलिव्हिया हा या देशामध्ये चापरे विषाणूचा उद्रेक होत आहे की जसे कोरोनाने आता अजून साथ सोडलेली नाही, त्यामागेच चापरे विषाणू असा निघलेला आहे असं सायंटिस्टचं म्हणणं आहे, जो की नवीन विषाणू आहे.
तर 54वा क्वेश्चन असा आहे की जगातील टॉप 500 सर्वाधिक नॉन वितरित संगणक प्रणालीच्या यादीमध्ये परमसिद्धी क्रमांकावर किती आहे? म्हणजे जे परमसिद्धी कॅम्प्युटर्स आहेत, ते संगणक प्रणाली आहे, ती कितव्या क्रमांकावर आहे असं विचारलेलं आहे की जगामध्ये. तर याचं जे आन्सर आहे ते आहे डी, 63व्या क्रमांकावर आहे परमसिद्धी. तर 55वा क्वेश्चन असा आहे की अलीकडे कोणती बँक स्थगित करण्यात आली आहे? तर याचा आन्सर जे आहे ते आहे ए, लक्ष्मी विलास बँक ही स्थगित करण्यात आलेली आहे. तर 56वा क्वेश्चन असा आहे की ल्युझिझम म्हणजे काय? तर याचा आन्सर जे आहे ते आहे सी, रंगद्रव्य गमावणे म्हणजे ल्युझिझम होय. तर ल्युझिझम ही एक दुर्मिळ अनुवांशिक स्थिती आहे ज्यामुळे रंगद्रव्य कमी होते. 57वा क्वेश्चन असा आहे, कर्नाटकचा 31वा जिल्हा कोणता आहे? तर याचा आन्सर जे आहे ते आहे डी, विजयनगर. विजयनगर हा कर्नाटकाचा 31वा जिल्हा आहे जो की नवीन निर्माण झालेला आहे. हे प्रश्न असे जे नवीन नवीन जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे किंवा कोणत्या देशामध्ये निवडणूक होऊन तिथे नवीन राष्ट्रपती आलेले आहेत किंवा कोणत्या राष्ट्रपती तिथून समजा बाद झालेला आहे, हे जे सर्व जे क्वेश्चन असतात ते परीक्षेमध्ये हमखास विचारले जातात. तर कर्नाटकच्या मंत्रिमंडळाने राज्यातील 31वा जिल्हा विजयनगर बनवण्याच्या प्रस्तावाला मान्यता दिली आहे. तर 58वा क्वेश्चन असा आहे की वर्ल्ड COPD चे थीम काय आहे? तर याचे आन्सर आहे ते आहे बी, सर्वत्र COPD प्रत्येकसह चांगले जगणे. तर 59वा क्वेश्चन असा आहे की कृषी व ग्रामीण भागासाठी हरित ऊर्जा निर्मितीचा भारतातील पहिला अभिसरण प्रकल्प कोठे उभारला जाणार आहे? तर याचा आन्सर आहे डी, गोवा. गोवा येथे कृषी व ग्रामीण भागासाठी हरित ऊर्जा निर्मितीचा भारतातील पहिला अभिसरण प्रकल्प उभारणार आहे. तर 60वा क्वेश्चन असा आहे की खालीलपैकी कोणत्या कंपनीने बूस्टर सेगमेंट वितरित केला आहे जो गगनयान मिशनसाठी इस्रोला पहिला हार्डवेअर आहे? तर याचा आन्सर जे आहे ते सी, लॉर्सन आणि ट्युब्रो हे बूस्टर सेगमेंट वितरित केला गेलेला आहे जो की गगनयान मिशनसाठी इस्रोला पहिला हार्डवेअर आहे. तर 61वा क्वेश्चन असा आहे की आशिया खंडातील सौर ऊर्जेवर चालणारी पहिली वस्त्रोद्योग गिरणी कोणत्या जिल्ह्यात स्थापन होणार आहे? जी की ती आशिया खंडातील प्रथमच अशी गिरणी आहे मित्रांनो, जी की भारतामध्ये ते बी आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये तिचं स्थापन होणार आहे. तो जिल्हा कोणता आहे महाराष्ट्रातील? तर याचा आन्सर आहे ते आहे बी, परभणी. परभणी या जिल्ह्यामध्ये प्रथमच आशिया खंडामध्ये सौर ऊर्जेवर चालणारी वस्त्रोद्योग गिरणी स्थापन होणार आहे. तर याचं जे आन्सर आहे, सॉरी क्वेश्चन असा आहे आपला 62वा, खालीलपैकी कोणत्या देशाने जगातील सर्वात मोठ्या RCEP व्यापार करारावर स्वाक्षरी केली नाही? तर याचा आन्सर आहे ए, भारताने RCEP व्यापार करारावर स्वाक्षरी केली नाही. तर 63वा क्वेश्चन असा आहे की लिन्झ ओपन कोणी जिंकला? तर लिन्झ ओपन हे जो गेम आहे तो कोणी जिंकला? तर याचं जे आन्सर आहे ते आहे डी, आर्याना सेबलेंका याने लिन्झ ओपन हे गेम जिंकलेला आहे. तर 64वा क्वेश्चन आहे की रिझर्व्ह बँक इन्व्हिगेशन हबचे पहिले अध्यक्ष कोणाला नियुक्त केले गेले आहे? तर याचं जे आन्सर आहे ते आहे बी, क्रिस गोपाल कृष्णन यांना रिझर्व्ह बँक इन्व्हेस्टिगेशन हबचे पहिले अध्यक्ष नियुक्ती करण्यात आली आहे. तर 65वा क्वेश्चन असा आहे की अ प्रॉमिझन लँड हे पुस्तक कोणी प्रकाशित केले आहे? तर यात जे आन्सर आहे ते आहे ए Barack Obama. Barack Obama यांनी अ प्रॉमिसन लँड हे पुस्तक प्रकाशित केलेले आहे. तर 66वा क्वेश्चन असा आहे की लीलावती पुरस्कार 2020 हा डॅडॅसचा उपक्रम आहे. तर याचं जे आन्सर आहे ते आहे सी अखिल भारतीय तंत्रज्ञान परिषद AICTE याचा जो उपक्रम आहे तो लीलावती पुरस्कार 2020 हा. तर 67वा क्वेश्चन असा आहे की गोल्डन कार्ड विजा खालीलपैकी कोणत्या देशाचा आहे? तर याचं जे आन्सर आहे ते आहे सी संयुक्त अरब अमिराती याचा जो गोल्डन कार्ड विजा आहे या देशाचा. तर मित्रांनो, असे हे 18 ते 25 नोव्हेंबर दरम्यानचे मोस्ट इम्पॉर्टंट करंट अफेअर्सचे क्वेश्चन होते. तर आम्ही दर विकेंड्समध्ये तुम्हाला करंट अफेअर्स उपलब्ध करून देऊ करंट अफेअर्सच्या आमच्या वीकेंड एक्सप्रेसमध्ये. तर याची जर PDF हवी असेल तर आम्ही याची लिंक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, सॉरी PDF जे आहे ते व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टाकून देऊ, तुम्ही तिथून हे प्राप्त करू शकता. तर मित्रांनो, तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा काही डाऊट असल्यास तुम्ही विचारू शकता. तर सेशन चालू असता वेळेस परीक्षेसंबंधी खूप काही मुलं विचारत होते. तर परीक्षा ही मित्रांनो अजून काही ठरलेली नाही आहे परीक्षेची डेट, बट परीक्षा ही तुमची लवकरच होणार आहे, जे की जानेवारी नाहीतर फेब्रुवारीमध्ये. तर तुम्ही फक्त अभ्यास रोखू नका. कोणतीही परीक्षा असो किंवा कोणतीही सुरुवात असो, तुम्ही अभ्यास चालू ठेवा आणि आमचे व्हिडिओ डेली पाहत राहा, जेणेकरून अपडेट असाल अभ्यासासोबत. तर तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा डाऊट असल्यास तुम्ही ते आताच कमेंट बॉक्सद्वारे विचारू शकता. मी 2 मिनटं तुम्हाला वेळ देणार आहे कमेंटसाठी, तुम्ही कमेंट करा, मी त्याचे आन्सर देईन मित्रांनो क्वेश्चन्समध्ये. जर तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा काही डाऊट नसतील तर मी हा लाईव्ह सेशन ऑफ करतो, कारण का मला पर्सनलमध्ये खूप सारे मेसेज येत आहेत तुमचे की सर हे कधी आहे ते कधी आहे. जर लाईव्ह सेशनमध्ये आता तुम्ही विचारला तर मी त्यांचा आन्सर सर्वांना देऊ शकेल. जर का तुम्हाला याची PDF हवी असेल तर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. मी व्हॉट्सअप ग्रुपमध्ये याची लिंक सॉरी PDF जे आहे ते मी टाकणार आहे. आणि तसेच आता येणाऱ्या रविवारपासून आम्ही पोलीस भरतीची टेस्ट सिरीज स्टार्ट करणार आहे. तर पोस्टमॅनची टेस्ट सिरीज आम्ही एक घेतलेली आहे, तर याच्यानंतर त्याची जी दुसरी टेस्ट सिरीज आहे ती येणार आहे. म्हणून जर तुमचे कोणते मित्र असतील जॉईनिंग करण्याचे तर जॉईनिंग करायला हवा, त्यांना चॅनल सबस्क्राईब करून घेऊन जॉईनिंग व्हायला हवा. आम्ही तुमचे जे सर्व कोर्स आहेत MPSC किंवा MPSC, PSI, STI जे कोणते काही कोर्स असतील आम्ही ते सर्व काही तुम्हाला फ्रीमध्ये उपलब्ध करून देणार. त्यासाठी लागणारे नोट्स, त्यासाठी लागणारे प्रश्नसंच, सराव हे सर्व काही आम्ही तुम्हाला एकदम फ्रीमध्ये उपलब्ध करून देणार आहोत. ती कोणतीही परीक्षा असो, छोट्या लेवलची असो किंवा एकदम मोठ्या लेवलची, तुम्हाला त्याचं जे साहित्य लागणार आहे, साधन लागणार आहे ते एकदम तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे मित्रांनो.
तर मित्रांनो thank you. आजचा आपण लाईव्ह सेशनचा व्हिडिओ इथंच थांबूया. तर आपण भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम. आणि डेली व्हिडिओ जे आहेत मॅथच्या संबंधित, खूप सारे विद्यार्थी कमेंट करत होते की मॅथवर, तर मॅथचे व्हिडिओ डेली येत आहेत. शॉर्ट ट्रिकचेच फक्त, मेथड कोणता बी त्याच्यामध्ये फॉर्म्युला वगैरे काही नाही, फक्त शॉर्ट ट्रिकमध्ये तुम्ही जास्तीत जास्त त्याचे आन्सर्स देऊ शकाल. शॉर्ट ट्रिकमध्ये वेळ वाचून तुम्ही त्याचे आन्सर्स काढू शकाल. यासाठी फक्त तुम्हाला शॉर्ट ट्रिक शिकवलं जाणार आहे. आणि खूप सारे विद्यार्थी म्हणत होते की इंग्रजी व्याकरण, तर लवकरच इंग्रजी व्याकरणाची पण सिरीज स्टार्ट होईल, जे की पोलीस भरतीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तसेच इतर यासाठी पण इंग्लिश ग्रॅमर हे तुम्हाला व्याकरण खूप गरजेचं असते. स्पोकनच्यासाठी व इतर सर्व कोर्ससाठी इंग्लिश येणं तुम्हाला गरजेचं आहे, म्हणून त्याची पण सिरीज आम्ही लवकरच स्टार्ट करू. तर मित्रांनो भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत be practice, crack exam, take care.